नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील पाटोदा येथे शिवदिक्षा व धर्मसंस्कार सोहळ्याचे आयोजन दोन दिवस आहे. या सोहळ्यानिमित्त श्री गुरु एकशे आठ शंभुलिंग शिवाचार्य महाराज अंबाजोगाई यांच्या दिव्य सानिध्यात व माहेश्वर मूर्ती श्रीमान नागनाथ स्वामी तेरखेडा, माहेश्वर मूर्ती श्रीमान ओंकार स्वामी काळेगावकर बीड, माहेश्वर मूर्ती शिवानंद स्वामी अरणगाव तसेच आपल्या परिसरातील इतर माहेश्वर मूर्ती यांच्या मुखारविंदातून वैदिक मंत्रोच्चारात शिवदिक्षा व धर्मसंस्कार सोहळा संपन्न होत आहे. कार्यक्रमाची रूपरेषा खालीलप्रमाणे. दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस वार शनिवार दुपारी चार वाजता गुरुचे आगमन, शोभायात्रा व पाद्यपूजा. दुपारी चार तीस वाजता गुरु महाराजांचे प्रवचन, आशीर्वचन. सायंकाळी साडेसहा वाजता संगीतमय शिवपाठ. रात्री साडेआठ वाजता विश्वनाथ स्वामी वळवळकर यांचे शिवकीर्तन होईल. रात्रो साडे अकरा वाजता बावठाणा, कुंभेफळ, जोडजवळा व पाटोदा यांचे संगीतमय शिवभजन संपन्न होईल. दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस वार रविवार सकाळी नऊ वाजता श्री गुरुपूजनाचे शिवदीक्षेला सुरुवात होईल. दुपारी एक वाजता सर्वांकरिता महाप्रसाद आयोजित केला आहे. तरी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.